ब्रेकनंतर तुमचं स्वागत आणि एक सगळ्यात मोठी बातमी, दिवस सुरू होताच मुंबई शेअर बाजारामध्ये उसळी पाहायला मिळते. पहिल्या सत्रात बीएसई एकशे पंच्याहत्तर अंकांनी वाढलाय, निफ्टीत सुद्धा तेहतीस अंकांची वाढ झाली आहे. दिवसाची सुरुवात होताच शेअर बाजारानं उसळी घेतली आहे. मुंबई शेअर बाजारात पहिल्या सत्रात बीएसई एकशे पंच्याहत्तर अंकांनी वधारलाय, तर Nifty मध्ये सुद्धा तेहतीस अंकांची वाढ झाली आहे. हे कसले परिणाम हे आपण जाणून घेणारच आहोत. मात्र दिवसाची सुरुवात होताच मुंबई शेअर बाजारानं उसळी घेतल्याची एक महत्त्वाची बातमी. सेन्सेक्स एकशे पंच्याहत्तर अंकांनी आणि Nifty मध्ये सुद्धा तेहतीस अंकांची वाढ झाल्याची एक सगळ्यात महत्त्वाची बातमी. या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. एक्सपर्ट विश्वास उडगी आपल्या सोबत आहेत फोन लाईन वरती. विश्वास उडगी, स्वागत तुमचं टीव्ही नाईन मराठीमध्ये. शेअर बाजारानं आज उसळी घेतली आहे, कसले परिणाम आहेत हे?
गेले गेले दोन तीन दिवस किंबहुना आठवडाभर हे शेअर बाजारामध्ये उसळीच होते आहे.
हम्म हम्म
परंतु या म्हणजे Nifty वाढणं किंवा बीएसई मध्ये सेन्सेक्स वाढणं हा जो काही प्रकार आहे ते चाळीस हजाराचा पल्ला पार करणं हा एकूणच Stock ब्रोकरचा एक मोठा गेम प्लॅन दिसतोय.
हम्म हम्म
तर इलेक्शन डिक्लेअर झाल्यानंतर एक प्रचंड मोठी सट्टेबाजी चालू आहे.
हम्म
वास्तविक इकॉनॉमिक इंडिकेटर्स म्हणजे आर्थिक निर्देशांक जर बघितले तर ते अत्यंत सुमार दर्जाचे आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जो स्पेक्युलेटिव्ह भांडवल येतंय एफ I F I आयच्या निमित्ताने, त्यातून हा सेन्सेक्स वाढतोय.
हम्म हम्म हम्म
आणि दुसरी गोष्ट की हा कॉन्शियसली स्पेक्युलेशन चाललेलं आहे, ह्याचा आर्थिक वाढीशी किंवा जीडीपीच्या वाढीशी किंवा मॅन्युफॅक्चरिंगच्या सुबत्तेशी याचं काहीही देणं घेणं नाहीये.
हम्म बर
किंबहुना कॉर्पोरेट कंपन्यांचे बॅड डेट्स वाढतायत अशी एक परिस्थिती आहे. आणि एकतीस मार्चला हे आर्थिक वर्ष संपलं, एक एप्रिलला नवीन आर्थिक वर्ष सुरू झालं. या पार्श्वभूमीवरती अशा तऱ्हेचं स्पेक्युलेशन हे खरं तर धोकादायक आहे. आणि आत्ताची काही वाढ आहे याला दुसरं काही म्हणता येणार नाहीये.
हम्म
त्याच्यामध्ये सर्वसामान्य मध्यमवर्गीय आणि छोट्या माणसांनी अशा याच्यामध्ये उतरू नये, हे मोठ्या ब्रोकर्सनी केलेला सट्टा आहे.
हम्म हम्म बिलकुल. विश्वास उडगी सर, खूप धन्यवाद, तुम्ही टीव्ही नाईनशी बोललात आणि माहिती दिलीत, खूप छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल. तर आज दिवसाची सुरुवात होताच पुन्हा एकदा शेअर बाजार वधारल्याची.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.